विद्यार्थी मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या युट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आत्ताचं युट्यूब लाईव्ह घेण्यामागचं एक महत्त्वाचं कारण आहे आणि हे कारण असं आहे की आता जे निकाल लागलेले आहेत विविध स्पर्धा परीक्षांचे, आता बऱ्याच जागांची पदभरती झाली आणि या विविध पदभरतीमध्ये विविध निकाल लागलेले आहेत आणि या निकालांमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की जे आरक्षण निहाय निकाल लागलेले आहेत ते वेगवेगळ्या जाहिरातीमध्ये वेगवेगळे लागलेले आहेत आणि यातून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, आमच्या मनामध्ये एक संभ्रम तयार झालेला आहे, एक संभ्रमावस्था आहे की नेमकं समांतर आरक्षण काय असतं, नेमकं रिझर्वेशन नुसारचे निकाल कसे अपेक्षित असतात, या सगळ्याची आपल्याला इथं एक साधक बाधक चर्चा करायची आहे. या युट्यूब लाईव्ह मध्ये माझ्यासोबत जोडले जाणार आहेत आरटीआय कार्यकर्ते असणारे विनायक सर, त्यासोबत आपल्या सर्वांचे परिचित असणारे स्किल टेस्टच्या अनुषंगानं आता आपल्या सगळ्यांना परिचित झालेले कपिल सर, हे दोघंही याच युट्यूब लाईव्ह मध्ये जॉईन करतील. आपण एक एक मुद्दे धरत जाऊन पुढे जाणार आहोत आणि त्या माध्यमातून आपण पुढे ते चर्चा पुढे नेणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जण लोकांचे एक आम्ही व्हिडिओ केला होता प्रकल्पग्रस्त आरक्षणावरती की प्रकल्पग्रस्त जे विद्यार्थी आहेत त्यांना Skill Test द्यावी लागणार का किंवा इतर जे समांतर आरक्षणामध्ये येणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्किल टेस्टच्या बाबतीमध्ये काय प्रोव्हिजन होऊ शकतं, काय होऊ शकतं, याबाबत आपण एक आरटीआय टाकला होता आयोगाला आणि त्या आरटीआयच्या उत्तर दाखल आयोगाने आपल्याला एक उत्तर दिलं होतं आणि ते उत्तर मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलून दाखवलं होतं, तुमच्या समोर ते खुलं केलं होतं आणि त्याच्या कमेंटमध्ये बऱ्याच कमेंट्स पडल्या. त्यासोबत बऱ्याच लोकांनी आम्हाला फोन कॉलद्वारे कॉन्टॅक्ट केला की सर्वसाधारणपणे त्या व्हिडिओमुळे आमचा गोंधळ झाला आहे की नेमकं काय करायचं, नेमकं काय प्रोसिजर असते, नेमकी प्रक्रिया काय असते, याबाबत आमच्या मनामध्ये बरेच प्रश्न हे निर्माण झालेले आहेत असं विद्यार्थ्यांनी आम्हाला कळवलं आणि हे तुमचे संभ्रम दूर करण्यासाठी खरं तर आत्ताचे युट्यूब लाईव्ह आम्ही घेऊन आलेलो आहोत. परत एकदा या युट्यूब लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता Ajinkya Shinde sir, E W S earthquake एकशे वीस सिलेक्शन होईल का, हा मुद्दा त्यांनी विचारलेला आहे आणि त्याबाबत आपण बोलणार आहे. कपिल सर सुद्धा जॉईन करणार आहेत, आपले आरटीआय कार्यकर्ते विनायक सर सुद्धा जॉईन करणार आहेत. तर आपण आधी ही प्रोसेस काय आहे ती समजून घेऊ, ठीक आहे. मग या प्रोसेसचा भाग आपण समजून घेत असताना एक परत एकदा या आरटीआय मधले काही मुद्दे इथं आपल्याला विश्लेषण त्याचं करायचं आहे. बघा, मुद्दा काय आहे आरटीआय मध्ये, समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागांवरती नियुक्तीसाठी खालील कार्यपद्धती अनुसरण्यात येणार आहे. आता आपण कार्यपद्धती काय असते समांतर आरक्षणाच्या जागा भरण्याची ते समजून घेणार आहोत आणि मग ती कार्यपद्धती समजल्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नांकडे जाता येईल. त्या आधी आपल्याला आयोगाची कार्यपद्धती ही आरक्षणासंदर्भातची काय आहे ते समजून घेणं गरजेचं राहील आणि त्याचाच भाग म्हणून आता आपण बघत राहू. तर त्यामध्ये पहिला टप्पा आहे अ, प्रथम टप्पा अ, काय म्हणतात बघा, खुल्या प्रवर्गातील अराखीव पदे, खुल्या प्रवर्गातील अराखीव पदे ओपन जनरल, ठीक आहे, उमेदवारांची गुणवत्तेच्या निकषानुसार निवड यादी तयार करण्यात यावी. म्हणजे जे टॉप रँकिंग गुण मिळवणारे विद्यार्थी आहेत. आता आपण इथे लागलीच एक उदाहरण सुद्धा सेट करून देऊ की समजा अशी एक परीक्षा आहे जी शंभर गुणांची आहे. किती आहे? शंभर गुणांची एक परीक्षा आहे. आणि मग त्या परीक्षेचे कट ऑफ कसे लागतील? ते दोन प्रकारे लागतील. एक लागेल समा सामाजिक आरक्षण, सोशल रिझर्वेशन. मग यामध्ये काय असतं आपल्याला माहिती आहे की ओपन जनरल, त्यानंतर काय येईल O B C, other backward class, त्यानंतर काय येईल शेड्यूल कास्ट, त्यानंतर काय येईल शेड्यूल ट्राईब्स, आणि मग त्यानंतर N T C, N T D, इतर ज्या कॅटेगरी आहेत अशा सो ऑन कॅटेगरी ज्या सामाजिक किंवा सोशल रिझर्वेशनच्या अंतर्गत येतात त्या सगळ्यांचा कट ऑफ लागेल. दुसरी एक बाजू असते आणि ती असते समांतर आरक्षण. समांतर आरक्षण, ठीक आहे, पॅरलल रिझर्वेशन. या पॅरलल रिझर्वेशन मध्ये कोण कोण येतं? तर यामध्ये पहिल्यांदा येतात वुमन्स किंवा महिला आरक्षण, ठीक आहे, हे महिला आरक्षण येईल. त्यानंतर जे प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत, असे जे विद्यार्थी आहेत किंवा त्या आरक्षणामध्ये दावा करणारे विद्यार्थी आहेत समांतर आरक्षणामध्ये, ते विद्यार्थी येतील, ठीक आहे. त्यानंतर मग यामध्ये दिव्यांग येतील, त्यानंतर स्पोर्ट्स पर्सन येतील, माजी सैनिक येतील, असे जे समांतर आरक्षणाचे विविध गट आहेत ते सगळे समांतर आरक्षणामधील. समांतर आरक्षणामध्ये असणाऱ्या उमेदवारांना किंवा त्या विद्यार्थ्यांना हे सामाजिक आरक्षण सुद्धा लागू असते, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. समजा मी प्रकल्पग्रस्त आहे आणि मी प्रकल्पग्रस्त ओबीसी कॅटेगरीतला आहे तर मला ओबीसीचा सुद्धा लाभ मिळणार आहे, सोबतच मला प्रकल्पग्रस्त या आरक्षणाचा सुद्धा लाभ मिळणार आहे. समजा मी दिव्यांग आहे, मला दिव्यांग आरक्षणाचा सुद्धा लाभ मिळणार आहे, त्यासोबत मला माझ्या सामाजिक आरक्षणामधला मी ज्या कॅटेगरीतला आहे त्या आरक्षणाचा सुद्धा लाभ मला मिळणार आहे. अशा पद्धतीने समांतर आरक्षणामधल्या विद्यार्थ्यांना या दुहेरी आरक्षणाचा लाभ घेता येतो. मग महिलांच्या बाबतीमध्ये सुद्धा महिलांना हे सामाजिक आरक्षणामध्ये ओबीसी महिला, एस सी महिला, एस टी महिला या आरक्षणाचा सुद्धा बेनिफिट त्यांना मिळेल आणि त्यासोबत त्या कॅटेगरीचा बेनिफिट सुद्धा घेतील. अशा पद्धतीनं ही आपल्याला प्रोसेस लक्षात ठेवावी लागेल. आता आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे, शंभर गुणांची एक परीक्षा झाली आणि मग या परीक्षेमध्ये ओपन जनरलचा कट ऑफ लागला ऐंशी, ओबीसी ओबीसीचा कट ऑफ लागला सत्याहत्तर, एस सी एस सीचा कट ऑफ लागला पंच्याहत्तर आणि मग एस टी एस टीचा कट ऑफ लागला सत्तर आणि मग एन टी डी वगैरे जे आहेत हे साधारणतः आपण ओपी ओबीसीच्या कट ऑफच्या अराउंड त्यांना सगळ्यांना पकडतो आणि मग त्यांचे कट ऑफ इथं साधारणतः त्या पद्धतीने लागले. मग महिला महिला कोण? ओपन जनरल महिला, मग त्यांचा कट ऑफ पहिला लागेल. मग त्यांचा कट ऑफ समजा ओपन जनरलचा लागलेला आहे ऐंशी, तर ओपन जनरल महिलेचा कट ऑफ जो आहे तो त्या ऐंशीच्या खाली लागेल.
हे लक्षात ठेवा. मग त्या ऐंशीच्या खाली हे सगळे कट ऑफ लागत राहतील. मग कोण येईल? प्रकल्पग्रस्त कोण? प्रकल्पग्रस्त ओपन जनरलचा कट ऑफ, मग त्यानंतर प्रकल्पग्रस्त ओबीसी, प्रकल्पग्रस्त त्या समांतर आरक्षणानुसारचे कट ऑफ, हे अशा पद्धतीनं हे कट ऑफ लागतात आणि मग त्या आधारे मेरिट जे आहे ते लागतं. आता बरेच जणांचे इथं स्वागत करतोय मी. साधना आहे, मंगेश आहे, अजिंक्य आहे, समर्थ आहे, सोनाली आहे, समीर आहे, स्नेहा स्नेहा आहे आणि त्यासोबत स्नेहा लावडीकर आहे. स्किल टेस्ट रेशो वगैरे ते आपण बोलतोय, त्याच्यावरती बरेच व्हिडिओ आपण करतोय. कपिल सर सातत्याने त्यावरती अपडेट घेत आहेत. आज आपल्याला एका महत्वाच्या मुद्द्याला, एका महत्वाच्या प्रक्रियेला समजून घ्यायचं आहे, कारण बहुसंख्य विद्यार्थ्यांचं या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये अज्ञान आहे. किंबहुना मी तर असं म्हणेल की जी भरती प्रक्रिया करणाऱ्या संस्था आहेत त्यांना सुद्धा ही प्रोसेस अजून नीट कळालेली दिसत नाहीये, कारण जे वेगवेगळे निकाल लागतायत त्या वेगवेगळ्या निकालांमध्ये वेगवेगळ्या बाबी समोर येत आहेत. आता आपण ही प्रक्रिया जी आपल्याला आयोगानं आरटीआयच्या अंतर्गत दिलेली आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करू. मग त्यामध्ये प्रथम टप्पा अ जो आहे त्यामध्ये बघा आता फुल या यादीमध्ये खुल्या प्रवर्गात गुणवत्तेच्या आधारावरती मागासवर्गीय उमेदवारांचीही, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. ओपन म्हणजे ओपन टू ऑल, ओपन म्हणजे ओपन टू ऑल. ओपन हा कोणताही प्रवर्ग नाहीये, तो ओपन आहे, सगळ्यांसाठी खुला आहे. ठीक आहे, खुल्या या शब्दाचा अर्थच तो येतोय मुळामध्ये. त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, भज, विमाप्र, इमाव, ई डब्ल्यू एस यांचा समावेश होईल. या यादीमध्ये समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची संख्या, उमे या यादीमध्ये कोणत्या यादीमध्ये लक्षात ठेवा, ओपनच्या यादीमध्ये. आता इथून खरा मुद्दा आहे, समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल. समजा या जाहिरातीमध्ये, या परीक्षेच्या जाहिरातीमध्ये प्रकल्पग्रस्त किंवा समांतर आरक्षणामध्ये प्रकल्पग्रस्त आपण घेऊ आणि प्रकल्पग्रस्तच्या साधारणतः पाच जागा होत्या आणि ओपनच्या त्या पाच जागा आहेत असं पकडलं, ओपन जनरलमध्ये पाच जागा होत्या आणि ती संख्या पर्याप्त त्यांना मिळाली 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 तर कोणतेही प्रश्न उद्भवणार नाहीत. प्रश्न कधी उद्भवत आहेत ते बघा आता, त्यानुसार पदे भरावी. जर यादीमध्ये समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल पर्याप्त नसेल तर समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरिता सदर यादीतील आवश्यक पर्याप्त संख्ये इतके शेवटचे उमेदवार वगळून, जे शेवटचे उमेदवार आहेत त्या समांतर आरक्षणामधले ते वगळून पात्र उमेदवारांपैकी आवश्यक पर्याप्त संख्ये इतके समांतर आरक्षणामधील गुणवत्तेनुसार, हे शब्द महत्वाचा आहे, गुणवत्तेनुसार, आणि दुसरा शब्द आहे पात्र. समांतर आरक्षणामध्ये पात्रता हा निकष फार महत्वाचा आहे. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल, तुमच्याकडे तो डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे, त्या उमेदवारांना पात्र पकडलं जातं. ठीक आहे, मग हे पात्र उमेदवार घेणे आवश्यक आहे. समजलं? तर हे उमेदवार वरती येतील. जर पर्याप्त संख्येने त्या ओपनच्या जागा भरल्या गेल्या नाही तर खालचे उमेदवार तिथं वर ते घेणार आहेत. आता दुसरा टप्पा आहे ब टप्पा. त्यानंतर प्रत्येक सामाजिक आरक्षणाच्या प्रवर्गातील उमेदवारांच्या निवड याद्या तयार कराव्यात. जे उमेदवार यापूर्वीच टप्पा अ मध्ये सामील झालेले असतील त्यांना या यादीतून वगळण्यात यावे. ठीक आहे, म्हणजे समजा जे ओपनचा कोटा कंप्लीट झाला की मग आता आपल्याला सामाजिक आरक्षणाचा टप्पा आहे, म्हणून तर हे ऐंशीचे मेरिट सत्याहत्तर झालंय. समजलं? हे ऐंशीचे मेरिट सत्याहत्तर का झालं? या दुसऱ्या टप्प्यामुळे झालेलं आहे आणि त्यामध्ये प्रत्येक सामाजिक आरक्षणाच्या प्रवर्गातील उमेदवारांच्या निवड याद्या तयार कराव्यात. जे उमेदवार या आधीच समजा मी ओबीसी होतो, ओपनचा कट ऑफ मी क्रॅक करून गेलोय, तर मी ओबीसी मध्ये गेलोय, मला इथं वगळण्यात आलेलं आहे. मी ओबीसी असून सुद्धा मला इथं वगळण्यात येईल कारण मी ओपन मध्ये जमा झालेलो आहे म्हणून. ठीक आहे, वगळावे. तिसरा टप्पा काय आहे? वरील ब नुसार तयार करण्यात आलेल्या याद्यामध्ये सामाजिक आरक्षणातील सोशल रिझर्वेशन प्रत्येक प्रवर्गाच्या विहित टक्केवारीनुसार अ येथे विषयित केलेल्या कार्यपद्धतीनुसार समांतर आरक्षणाचे पुरेसे उमेदवार समाविष्ट करावेत. मात्र असे करताना सामाजिक प्रवर्गांतर्गतच ते राहावे याची काळजी मात्र तुम्ही घेतली पाहिजे. ओबीसी ओबीसी मध्येच राहील आणि या पद्धतीनं ही सगळी कार्यवाही ते करणार आहेत. आता याचा आणखीनपणे याच्यावरती विश्लेषण आपल्याला घ्यायचंय आणि ते विश्लेषण घेण्यासाठी मी आपले मित्र विनायक सर यांना आमंत्रित करतोय. आता ते आपल्या समोर एक पुढचा निकाल आहे, तो निकाल कसा आहे त्याच्याबाबत आपण चर्चा करू. एक जाहिरात आली होती शासनाची आणि त्या त्याची एक निवड यादी तयार झालेली आहे. त्या निवड यादीचं विश्लेषण आता आपल्या समोर विनायक सर करणार आहेत. विनायक सर, तुमचं स्वागत आहे. विनायक सर, Infinity Spardha Pariksha Academy YouTube live मध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर ही माहिती फार क्लिष्ट आहे, समजून घ्यायला थोडीशी अवघड आहे, तुम्ही थोडीशी आम्हाला हे सोपी करून सांगावी.
हा सांगली जिल्हा परिषदेचा हा निकाल आहे. ठीक आहे, ह्या निकालाचा आपण विश्लेषण पाहूयात की प्रकल्पग्रस्त नक्की निवड कशा प्रकारे होते. ठीक आहे, आता ओबीसी ही प्रोजेक्ट अफेक्टेड आहे जागा, विजय पाटील म्हणून स्टुडंट आहे. सो ह्यांची ओपन प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणून सिलेक्शन झालं आहे. ओपन प्रकल्पग्रस्त एक जागा होती इथे
स्कोर त्यांचा एकशे अडुसष्ट आहे आणि ओपन जनरलचा जो कटऑफ आहे एकशे सत्तर.
एकशे अडुसष्ट त्यांचं एकशे सत्तर आहे, त्यामुळे त्यांचं ओपन प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं.
हो, पहिला टॉप
ठीक, आता ह्याच्यामध्ये जी वेटिंग लागली तर वेटिंगमध्ये ओपन ही जी प्रतीक्षा यादी आहे ही, ठीक आहे, ह्याच्यामध्ये प्रोजेक्ट अफेक्टेड हे जे स्टुडंट आहे हा, तर याची प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये फर्स्ट जी आहे
स्वप्नील नावाचा विद्यार्थी आहे आणि तो प्रोजेक्ट अफेक्टेड मध्ये तो कॅटेगरी ओपन मधली आहे आणि तिथं तो प्रोजेक्ट अफेक्टेड वन एकशे चोपन्न गुण असल्यामुळे तिथं तो वेटिंगला पडलेला आहे आणि ते एकशे अडुसष्ट वाला त्यांनी घेतलेला आहे.
वेटिंगला वेटिंगला पडला तो.
ठीक आहे,
ठीक आहे, ह्याच्या पुढे एक पुढे एक पेज होतं, नेक्स्ट पेज.
हा ठीक आहे, नेक्स्ट पेजला आपण जाऊ. याच्यामध्ये बघा आता परत त्या स्वप्नीलचं नाव इथं आहे.
स्वप्नील
आता हां, आता त्याचं तो मुळात त्याची मूळ प्रवर्ग त्याचा ओबीसी प्रोजेक्ट अफेक्टेड असल्यामुळे त्याला ओबीसी प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये सुद्धा इथे त्याला वेटिंगला घेतला आपण. ठीक आहे, तर अजून एक लिस्ट होती, हां इथे.
इथे
आणि त्याचप्रमाणे तो ओबीसी जनरलमध्ये सुद्धा वेटिंगला गेला इथे.
म्हणजे बघा, एकच विद्यार्थी एक विद्यार्थी तीन ठिकाणी वेटिंगला गेलाय.
म्हणजे
स्वप्नील कुठे कुठे गेलेला आहे तो वेटिंगला? लक्षात घ्या सर, कुठे कुठे गेला?
हो, पहिल्यांदा तो ओपन प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये गेला, त्यानंतर OBC project affected, त्यानंतर जनरल ओबीसीमध्ये
ओपन प्रोजेक्ट अफेक्टेड वेटिंगला गेला, OBC project affected वेटिंगला गेला आणि ओबीसी असल्या कारणानं सामाजिक आरक्षणामधून ओबीसी मध्ये सुद्धा तो वेटिंग लिस्टला पडलेला आहे.
ओबीसीमध्ये कन्वर्ट. बरोबर.
करेक्ट आहे. म्हणजे हे ह्या निकालाच्या आधारे तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं, की जे प्रश्न काय होते तुमचे की सर्वसाधारणपणे की समजा मी ओपन मधला आहे तर मी ओपन मध्ये जात नाही, परंतु मग असं आपण म्हणतो, आपण आपण काय सांगितलं होतं की प्रोजेक्ट अफेक्टेड ओपन मध्ये तुम्ही जाता. परंतु अजून एक मुद्दा सर आपण इथं थोडक्यात एक्सप्लेन करू. आता समजा एक विद्यार्थी आहे आणि शंभर गुणांची परीक्षा आहे आणि तो प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, त्याला गुण पडले नव्वद.
बरोबर, नव्वद मार्क
ठीक आहे, त्याला गुण पडला नव्वद आणि तो त्यांनी जागा घेतली प्रोजेक्ट अफेक्टेडची, एक जागा होती ती एक जागा त्यांनी घेतली.
एक जागा घेतली. बरोबर.
ठीक आहे, आता दुसरा विद्यार्थी आहे ज्याला मार्क पडलेले आहेत, समजा मी म्हणेल एकोणनव्वद. ठीक आहे, आणि ओपनचा कट ऑफ जो होता तो खाली होता, तो होता समजा अठ्ठ्याऐंशी. हा पण प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड जागा ऑलरेडी बुक झालेली आहे, तर हा काय करेल?
आता ह्या म्हणजे ह्या कंडिशनमध्ये असं होईल, सपोज जर आता प्रकल्पग्रस्ताच्या ज्या जागा आहेत, ठीक आहे, ह्या जागा आता पूर्ण भरून झाला, हा कोटा पूर्ण झाला, परंतु हा जो कॅन्डिडेट आहे त्याला एटी नाईन मार्क आहे, परंतु जर ओपनचं मेरिट जर क्रॅक करत असेल तर त्याला ओपनमध्ये घ्यावं लागेल त्यांना.
याला ओपन मध्ये घ्यावं लागेल आणि सोबत त्याला skill test द्यावी लागेल का?
हो, जनरलमध्ये घ्यावं लागेल. लागणार नाही सर,
तर त्याला skill test द्यावी लागणार नाही, कारण तो प्रकल्पग्रस्त मुळामध्ये आहे आणि जरी तो ओपनच्या मेरिटमध्ये गेला असला तरी त्याला skill test द्यावी लागणार नाही.
नाही, म्हणजे आहे नाही. बरोबर
ठीक आहे, आणखी हे बरेच प्रश्न आहेत तुमचे, बरेच मुद्दे आहेत, परंतु परंतु विद्यार्थी मित्रांनो, काही निकाल हे संभ्रम अवस्था निर्माण करणारे आहेत आणि ते कोणते निकाल आहेत हे जाणून घेण्यासाठी मी आपल्याला स्वागत कर बोलवतोय आपल्या कपिल सरांना. कपिल सरांच्या कडे एक निकाल आहे आणि त्या निकालाचं विश्लेषण कपिल सर आपल्यासोबत करतील आणि तो निकाल सुद्धा अतिशय महत्वाचा आहे, आत्ता लागलेला आहे पुणे तालुक्याचा निकाल. या सर.
नमस्कार सर. तर आपण पुणे तलाठीचा निकाल बघितला असेल, तो आता आपल्याकडे अवेलेबल नाहीये. तर त्यामध्ये आता असं लक्षात येते, आता आपण जे म्हणतो समांतर आरक्षण, तर समांतर आरक्षणमध्ये दिव्यांग आणि ऑर्फन हे समांतर प्रमाणे नाही हे केलं जात. म्हणजे दिव्यांग जर समजा कॅटेगरीचा असेल, एक ओबीसी कॅटेगरीचा दिव्यांग आहे दिव्यांग, तर तर तो विद्यार्थी, सॉरी हा पी एचच येतो ना, हा ओके, तो विद्यार्थी तो ओपन मध्ये त्यांना जर समजा त्यांना दोनशे पैकी, समजा आता आपली तलाठी दोनशे पैकी होती म्हणून बोलतो,
हां, पी
दोनशे सात पेक्षा जास्त
हा, तर त्या त्याला दोनशे सात मार्क पडले, त्यानं ओपनचा कट ऑफ क्रॅक केलेला आहे ओपन जनरलचा, तरी सुद्धा तो ओपन जनरल मध्ये जात नाही, तो त्याच्या ओरिजिनल कॅटेगरीमध्येच राहतो. म्हणजे हे एक समजून घ्या. काही जण म्हणतात की यांनी जर ओपन जनरलचं हे केलं, म्हणजे जर क्रॅक केलं तर तो ओपन जनरलमध्ये जायला पाहिजे, पण तो त्याच्याच कॅटेगरीमध्ये राहतो. म्हणजे तो हा
ओपनचा मेरिट क्रॅक करून सुद्धा तो त्याच कॅटेगरीमध्ये राहिलेला आहे, असं आत्ताच्या तलाठीच्या निकालामध्ये मात्र घडलेलं आहे. ठीक आहे, कारण थोडंसं दिव्यांग आरक्षण जे आहे या दिव्यांग आरक्षणाचे निकष हे वेगळे आहेत, कारण ते कप्पीकृत नसल्या कारणानं किंवा त्यातून बरेच गोष्टी दिव्यांग आरक्षणाचे थोडेसे मुद्दे वेगळे आहेत.
हो हो तो वेगळे आहेत. हा
दिव्यांग आरक्षण जे दिव्यांग विद्यार्थी आहेत ते कुठून जरी सिलेक्शन झाले त्यांना मात्र Skill Test त्यांना नाहीये, हे लक्षात ठेवा.
नाही, त्यांनाही स्किल नाहीये, पण त्यांचं सिलेक्शन
त्यामुळे टेन्शन घेऊ नका, तुम्हाला Skill Test नाहीये.
हा Skill Test नाहीये, पण तुमचं सिलेक्शन होणार आहे ते तुमच्या मूळ प्रवर्गातूनच होणार आहे.
बरोबर.
आणि सेम लागू होतं ऑर्फनला.
ऑर्फन
ऑर्फन ही त्यांच्या मूळ कॅटेगरीमध्येच राहतात, ते जनरलमध्ये, ओपन जनरलमध्ये जात नाहीत.
कॅटेगरी.
आणि समा हा हा
हा सर,
म्हणजे आत्ताचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा राहतो की सपोज म्हणजे मागेच आपण पाहिलं आता की ओबीसी जनरल, जो मुलगा ओबीसी प्रकल्पग्रस्त आहे, परंतु मुलांच्या मनात अशा शंका आहेत की जर ओबीसी प्रकल्पग्रस्त आहे परंतु त्यांनी ओपन एवढे मार्क मिळवले तर त्याला मग डिरेक्ट तुम्ही ओपनमध्ये का घेत नाही? पण तसं सामाजिक म्हणजे सा समांतर आरक्षणामध्ये तसं होत नाही. तो पहिल्यांदा त्याच्या जे आपलं प ओपन हां हां ओपन तो प्रकल्पग्रस्तमध्ये जाणार.
समांतर आरक्षणाची कॅटेगरी आहे
सगळ्यात आधी तो ओपन प्रकल्पग्रस्तमध्ये जाणार. जर तिथे जागा जर संपल्या तर जसं मागे हो त्या पद्धत टप्पा अ मध्ये खालचं वर येतील, डायरेक्ट त्याच्या ओपन जनरलमध्ये जाईल तो.
तर तो जसं ते मगाशी सांगितलं त्यांनी टप्पा अ टप्पा अ त्यानुसार खालचे उमेदवार वर येतील आणि तो मग त्या डायरेक्ट ओपन जनरल मध्ये जाईल,
म्हणजे डायरेक्ट जरी तो टॉप असला तरी तो प सगळ्यात अगोदर तो प्रकल्पग्रस्तमध्ये जाणार. त्या जागा पूर्ण भरून घेतल्यानंतर तो खाली जनरलमध्ये येणार.
मग तो जनरल सर्वसाधारण जनरल मध्ये तो येणार आणि तिथे त्याला Skill Test द्यावी लागणार नाही, हे लक्षात ठेवा.
जनरल सर्वसाधारण जनरल लागणार नाही.
त्याला तिथं ओपन जनरल मध्ये जरी सिलेक्शन झालं तर तो प्रकल्पग्रस्त असल्या कारणानं त्याला Skill Test द्यावी लागणार नाही.
हां, आता मा
म्हणजे प्रकल्पग्रस्ताला स्किल टेस्टचं एक्झाम्शन कुठेही जरी सिलेक्शन झालं तरी असणार आहे, त्याला Skill Test द्यावी लागणार नाही.
नाही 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 नाही.
परंतु पुढची जी अट आहे पुढच्या दोन वर्षामध्ये मात्र दोन अटींमध्ये त्यांनी ती कंप्लीट करून घ्यावं
हां, त्यांना ते कंप्लीट करून घ्यावं लागेल त्यांना.
आता तुम्ही याचे रत्नागिरी वगैरे जर रिझल्ट पाहिले तर त्याच्यामध्ये ओव्हरऑल जी मेरिट लिस्ट आहे त्याच्यामध्ये वुमन जे आहेत तर ते वुमनने टॉप केलेलं आहे, परंतु तिला ओपन फिमेल रिझर्वेशनमध्येच ठेवलं आहे, तिला जनरलमध्ये टाकलेलं नाही. तर तो तोच तोच प्रकार आहे तो.
नाही, आता शिक्षक भरतीचा जो निकाल लागलाय ना हा माननीय सुप्रीम कोर्टाच्या तिथं सुद्धा याचिका दाखल झालेल्या आहेत कपिल सर, आणि त्या निकालामध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. आता ते परत एकदा शिक्षण विभागाच्या मार्फत पवित्र पोर्टलच्या माध्यमातून परत एकदा स्पष्टीकरण सुद्धा देण्यात आलं की आरक्षण जे आहे हे वाटप करत असताना त्यांचा गोंधळ उडालेला आहे, कारण त्यांना काय ओपन पेक्षा कॅटेगरीचे कट ऑफ जास्त गेले.
जास्त
म्हणजे असं घडतं कामा नाही खरं तर सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत ओपनचे कट ऑफ हे सगळ्यात जास्त असले पाहिजेत आणि मग त्याच्यानंतर सामाजिक आणि समांतर आरक्षण कट ऑफ लागले पाहिजेत, परंतु तिथं थोडंसं उलटं घडलंय. मग हे असं का घडलंय याचं उत्तर त्यांना कोर्टामध्ये द्यावं लागणार आहे आणि त्याबाबत त्यांचे स्पष्टीकरण सुद्धा येईलच. परंतु असे निकाल सुद्धा लागतायत.
बरोबर.
आता मागे mpsc सुद्धा असा प्रकार झाला होता साधारण या कपिल सर, mpsc मध्ये मागे एक उदाहरण फार वर्षापूर्वीचं उदाहरण आहे, महिलांचा कट ऑफ जास्त गेला होता, म्हणजे ओपन कॅटेगरीपेक्षा ओपन फिमेलचा कट ऑफ हा जास्त गेला आणि मग त्यातून बऱ्याच विद्यार्थिनींना खरं तर
बरोबर.
समांतर आरक्षणाचा.
चांगले गुण असून सुद्धा त्यांना तिथं फटका बसला होता. हे असं घडलेलं होतं. मग तो निकाल त्यावेळेस तो लागून गेला तर लागून गेला, त्याला परत चॅलेंज करता येत नाही. त्यामुळं निकाल तयार करत असताना ही काळजी घेतली गेली पाहिजे, जे कोर्टाचे निर्देश आहेत ते पाळले गेले पाहिजेत, कारण आरक्षणाचा हा जो अधिकार आहे हा कोणाचाही डावलला नाही गेला पाहिजे, याची काळजी प्रत्येक पदभरतीमध्ये झाली पाहिजे अशी आम्ही इथं रास्त अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा विनायक सर, कपिल सर, तुम्हा दोघांचंही इन्फिनिटीच्या या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करून धन्यवाद मानतो की या विषयावरती स्पष्टता आणण्यासाठी तुम्ही तुम्ही इथं आलात आणि विद्यार्थ्यांना तुम्ही गायडन्स केलं त्याबद्दल मनस्वी धन्यवाद. आणि विद्यार्थी मित्रांनो, तरीही तुमच्या मनामध्ये शंका राहत असतील तर या व्हिडिओचं यूट्यूब लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा, त्यावरती सुद्धा परत आपण एक्सपर्ट सोबत चर्चा करू, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं ठोस उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. धन्यवाद. Wish you all the best. सगळ्यांनी चांगली तयारी करा. त्या तयारीचाच भाग म्हणून इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून आता कंबाईनची बॅच येऊ घातलेली आहे आणि त्यासाठी प्रतिज्ञा बॅच आपण सुरू केली, ज्याची ऑफलाईन बॅच आता ऍडमिशन सुरू आहे केवळ नऊशे नव्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आणि ऑनलाईन फी जी आहे ती केवळ चार हजार नऊशे नव्याण्णव. महाराष्ट्रातील तज्ज्ञ अनुभवी फॅकल्टीज यामध्ये मार्गदर्शनाचे अवेलेबल आहेत. पुण्यामधला आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. त्यासोबत आपण इतरही बॅचेस सुरू केलेले आहेत, त्यामध्ये आपली स्किल टेस्टची जी बॅच आहे याला उदंड प्रतिसाद तुम्ही दिलाय त्याबद्दल धन्यवाद. कपिल सर इथे गाईड करतायत प्रत्येकाला आणि येणाऱ्या या लिपिकच्या निकालामध्ये ही बॅच तुम्हाला धुमाकूळ घातलेला नक्की बघायला मिळेल. तर अजूनही काही स्लॉट्स रिकामे आहेत, जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी येऊन संपर्क करू शकता. परत एकदा सगळ्यांना खूप तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. Wish you all the best. Thank you.